नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता नववी गणित भाग दोन घटक पहिला भूमितीतील मूलभूत संबोध बेसिक कन्सेप्ट्स इन जॉमेट्री सराव संच एक पॉईंट दोन प्रॅक्टिस सेट नंबर एक पॉईंट दोन वन पॉईंट टू आपण पाहतोय. त्यातला प्रश्न दुसरा आपण पाहणार आहोत. बिंदू एम हा रेख ए बीचा मध्यबिंदू आहे आणि रेख ए बी बरोबर आठ, तर ए एम बरोबर किती? या ठिकाणी M is the mid point of A B, A B is equal to eight. A एमची लांबी विचारल्या, ए बीची आठ आहे, एम हा मध्यबिंदू आहे, साहजिकच ए एमची लांबी ए बीच्या निमपट असणार आहे. ए एम बरोबर एक छेद दोन ए बी, ए एम बरोबर एक छेद दोन. या ठिकाणी ए बी आठ दिला आहे, आठच्या निमपट चार, ए एम चार. ओके, त्यानंतर पी हा रेख सी डीचा मध्यबिंदू आहे आणि सी पी बरोबर दोन पॉईंट पाच, तर सी डी किती? या ठिकाणी पी हा सी डीचा मध्यबिंदू आहे, सी पी अडीच आहे, पी डी पण अडीच आहे, म्हणजे सी डी ही सी पीच्या दुप्पट, म्हणजे सी पी बरोबर अगोदर मूळ सूत्र आहे सी पी एक छेद दोन सी डीच्या निमपट. सी पीची दोन पॉईंट पाच किंमत आहे, भागील दोन आड दोन पॉईंट पाचला गुणिले आले, अडीच दोन्ही पाच, सी डी बरोबर पाच, अशा पद्धतीनं. त्यानंतर ए बी पाच दिलेला आहे, ए बी पा दोन दिलेले आहे आणि ए पी तीन पॉईंट चार सेमी. तर रेषाखंडाचा लहान मोठेपणा या ठिकाणी हवा आहे. या ठिकाणी पाच ही संख्या सर्वात मोठी आहे, त्यानंतर तीन पॉईंट चार, त्यानंतर दोन, सर्वात लहान दोन आहे. मग या ठिकाणी नावं द्यायची. पाच काय ए बीची लांबी, तीन पॉईंट चार कुणाची ए पीची, दोन कुणाची बी पीची, म्हणजे सर्वात लहान रेषाखंड बी पी, सर्वात मोठा ए बी रेषाखंड आहे. ओके, अशा पद्धतीनं. प्रश्न पाचवा, आकृतीच्या आधारे उत्तर द्यायचे आहेत. पहा या ठिकाणी या सा संख्यारेषेवर T S R P Q हे बिंदू आहेत. या ठिकाणी ऐकत तुम्ही लिहिलं तरी चालू शकते. किरण आर पीच्या विरुद्ध किरणाचे नाव, किरण आर पीच्या विरुद्ध किरणाचे नाव किरण आर एस किंवा किरण आर टी. किरण पी क्यू व किरण आर पी, दुसरा किरण पी क्यू व किरण आर पी, आर किरण पी क्यू आणि किरण आर पी यांचा छेदसंच पी क्यू आहे. ओके, किरण पी क्यू हा छेद आहे, दोघांमध्ये सामायिक पी क्यू येतोय. किरण या ठिकाणी पी क्यू पुढं किरण आर पी, पी क्यू येऊन जातोय, म्हणून या ठिकाणी किरण पी क्यू हा छेदसंच आहे. रेख पी क्यू व रेख क्यू आर, रेख पी क्यू आणि रेख क्यू आर यांचा संयोग विचारला आहे. क्यू आर एकत्रीकरण केलं तर रेख क्यू आर, नंबर तीनचं उत्तर रेख क्यू आर. त्यानंतर रेख क्यू आर कोण कोणत्या किरणांचा उपसंच आहे? रेख क्यू आर आता रेख क्यू आर हा किरण एस क्यूमध्ये येतो आहे, किरण एस पीमध्ये येतो आहे, किरण एस आरमध्ये येतो आहे, किरण क्यू एसमध्ये येतो आहे, किरण क्यू टीमध्ये येतो आहे. म्हणजे या ठिकाणी किरण हा जो रेख क्यू आर आहे, हा रेख क्यू आर हा किरण आर क्यूचा उपसंच आहेच. ह्या रेख क्यू आर हा किरण एस क्यूचा पण उपसंच आहे, त्याच्यावरती येतोय तो. रेख क्यू आर किरण टी क्यूचा पण उपसंच आहे. अशा पद्धतीनं की जेणेकरून या ठिकाणी रेख क्यू आर त्या किरणातून येऊन गेला पाहिजे. आर हा आरंभबिंदू असलेल्या विरुद्ध किरणाचे नाव लिहा. किरण आर पी आणि किरण आर एस, किरण आर क्यू आणि किरण आर टी हे विरुद्ध किरण आहेत. आर बिंदू असलेला आरंभबिंदू असलेला एस हा आरंभबिंदू असलेले कोणते दोन किरण सांगा. किरण एस आर, किरण एस टी अशा पद्धतीने, किंवा किरण एस पी किंवा किरण एस टी, एस हा आरंभबिंदू हवा आहे. आणि किरण एस पी आणि किरण एस टी, किरण एस पी आणि किरण एस टी छेदसंच एस बिंदू दोघांमध्ये सामायिक. अशा पद्धतीने याची उत्तरं लिहिणं गरजेचं आहे. Question number five, write the answers to the following questions with reference to the figure here. Write the name of the opposite ray of ray R P, opposite ray of R P, ray R S or ray R T. Okay. Second, write the intersection set of ray P Q and ray R P. Intersection of set of uh, intersection set of ray P Q and ray R P is a ray P Q. Okay. Answer of third sub question. Four, third. Again see, union set of ray P Q and ray Q R, ray P Q and ray Q R, segment Q R, seg Q R, segment Q R is the union set of ray P Q and ray Q R. Answer of uh, sub question three. Fourth, state the ray of which seg Q R is a subset. Here uh, segment uh, segment Q R is a subset of ray Q R. Here segment uh, Q R is a subset of ray R Q. Okay. Here also segment Q R is a subset of uh, ray T Q, okay, et cetera. Fifth, Write the pair of opposite ray with common end point R. Here ray R P and ray R P and ray R S is the opposite pair, okay, of rays, or R Q or R T. Ray R T and ray R Q also opposite pair of ray. Sixth, write any two rays with common end point S. Ray S R, ray S T, okay, S is a common. Last, write the intersection set of ray S P and ray S T. Here common point is S, okay. Point S is the intersection set of ray S P and ray S T. सहावा प्रश्न आहे, आकृतीच्या आधारे उत्तरे द्यायचे आहेत. या ठिकाणी हे निर्देशक आहेत दिलेले. बिंदू बी पासून समदूर असणारे बिंदू कोणते? आता बिंदू बी पासून समदूर असणारा सी बिंदू आहे. एकक दोन अंतर आहे तिथं, एक आणि दोन, टू युनिट डिस्टन्स आहे. बी पासून समदूर असणारा एक आणि दोन म्हणजे ए बिंदू आहे. बी पासून समदूर असणारा सी आणि ए बिंदू आहे. आणि बी पासून या ठिकाणी बी किती अंतरावर आहे? एक दोन तीन चार. बी पासून एक दोन तीन चार अंतरावर डी आहे, म्हणजे बिंदू डी आणि बिंदू पी हे बी पासून समदूर आहेत. ओके, अशा पद्धतीनं बरोबर त्यामधली जी अंतरं आहेत ती समान असणं गरजेचं आहे. बी पासून व्ही घेतला एक दोन तीन, तर एक दोन तीन इथं नाव नाही दिलं असतं तर ते आपण घेतलं असतं. ओके, बिंदू क्यू पासून समदूर असणाऱ्या बिंदूची एक जोडी. बिंदू क्यू पासून समदूर असणारा उजवीकडला एल, तेवढ्याच अंतरावर you. Okay, बिंदू एल आणि यू क्यू पासून समदूर आहेत. किंवा एक दोन अंतरावर पी, क्यू पासून पी आणि क्यू पासून आर समदूर आहेत. अशा दोन जोड्या मिळतील आपल्याला. ओके, डिस्टन्स you V पाहिजे. डिस्टन्स you V काढताना या ठिकाणी व्ही इथं किती येणार आहे? पाच येईल. Okay, distance U U U U इथं वजा चार वजा पाच. Okay, distance U V, V मोठा, व्हीचा निर्देशक वजा यूचा निर्देशक, व्हीचा निर्देशक वजा यूचा निर्देशक. व्हीचा पाच आहे वजा यूचा वजा पाच आहे. पाच वजा वजा अधिक पाच आणि पाच दहा, म्हणजे डिस्टन्स यू व्ही बरोबर दहा एकक आहे. पहा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. डिस्टन्स पी सी विचारले. या आकृतीमध्ये पाहिलं पी सी, सीचा निर्देशक चार आहे आणि पीचा वजा दोन आहे, म्हणजे सी सी मोठा आहे, सीचा वजा पीचा निर्देशक, सीचा निर्देशक वजा पीचा निर्देशक. सीचा निर्देशक चार आहे आणि पीचा वजा दोन आहे, म्हणजे चार वजा बाकीतले वजा चिन्ह आणि त्याचा निर्देशक पीचा वजा दोन आहे, वजा वजा अधिक चार अधिक दोन बरोबर सहा, म्हणजे डिस्टन्स पी सी बरोबर सहा. अशा पद्धतीनं अंतर काढायचे. त्यानंतर डिस्टन्स व्ही बी काढायचे. व्ही पाच आहे आणि बी या ठिकाणी दोन आहे. डिस्टन्स व्ही बी, पीचा निर्देशक वजा बीचा निर्देशक पाच वजा दोन, व्हीचा निर्देशक वजा बीचा निर्देशक पाच वजा दोन बरोबर तीन. हा डिस्टन्स व्ही बी झाला. पहा एक दोन आणि तीन. त्यानंतर डिस्टन्स यू एल लास्ट. इंग्रजी सांगण्याची काही यासाठी काही फारशी आवश्यकता नाही आहे. यू एल यू एल या ठिकाणी एल वजा तीन आहे, एलचा निर्देशक वजा यूचा, एल मोठा आहे उजवीकडचा, एलचा वजा यूचा, वजा यूचा निर्देशक वजा तीन एलचा निर्देशक आहे आणि यूचा वजा पाच, म्हणून वजा कंसात वजा पाच, वजा तीन वजा वजा अधिक, वजा तीन वजा वजा अधिक पाच म्हणून तीन गेले दोन, डिस्टन्स यू एल यू एल बरोबर दोन. ओके, अशा पद्धतीनं अचूक त्याचा वापर करा म्हणजे उत्तरे बरोबर येतील. अशा पद्धतीने हा व्हिडिओ जरूर आपल्या विद्यार्थ्यांच्यासाठी लाईक करा, तुम्ही स्वत तुम्ही स्वतः लाईक करा आणि आपल्या सर्व विद्यार्थी मित्रासाठी शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट द्या. धन्यवाद मित्रांनो.